या लोकांशी गरजेपेक्षा जास्त संबंध ठेवू नये, जाणून घ्या कारण. चाणक्य यांनी नीतिशास्त्रामध्ये जवळपास प्रत्येक क्षेत्राशी संबंधित गोष्टींचा उल्लेख केला आहे. आचार्य चाणक्य यांनी आपल्या chyanakya niti या ग्रंथात व्यक्तीचा स्वभाव, गुण, दुर्गुण, धर्म, मैत्री, शत्रुत्व, पैसा आणि व्यवसाय इत्यादींशी संबंधित अनेक पैलूंचे वर्णन केले आहे. आचार्य चाणक्य यांची धोरणे आजही प्रासंगिक आहेत. चाणक्य हे सध्याच्या काळातही एक महान तत्वज्ञ, मुत्सद्दी, राजकारणी आणि अर्थशास्त्रज्ञ मानले जातात. असे म्हणतात की चाणक्याने जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूचे सखोल वर्णन केले आहे. आचार्य चाणक्य यांनी एका श्लोकाद्वारे सांगितले आहे की लोकांबद्दल जास्त आसक्ती ठेवल्याने एखाद्याचा स्वाभिमान दुखावतो. जाणून घ्या याबाबत. आचार्य चाणक्य यांनी नातेसंबंधांचे महत्त्व सांगितले आहे. जोपर्यंत त्याचा स्वार्थ पूर्ण होत नाही तोपर्यंतच व्यक्ती नात्यात राहते. आचार्य चाणक्य यांनी येथे काही उदाहरणे दिली आहेत. लोक फक्त तेजस्वी राजाचा आदर करतात. जेव्हा तो शक्तिहीन होतो तेव्हा लोक राजाला सोडून देतात. त्याचप्रमाणे निसर्गाच्या सामान्य नियमानुसार झाडांवर राहणारे पक्षी झाडावर बसतात जोपर्यंत त्यांना सावली आणि फळे मिळतात. घरात अचानक आलेल्या पाहुण्याचं खाण्यापिण्याने स्वागत केलं जातं. तोही सामाजिक नियमांनुसार निरोप घेतो आणि आपल्या इच्छित स्थळी निघतो. माणसाने आपल्या सन्मानाचे रक्षण करण्याची काळजी घेतली पाहिजे, ही यामागे भावना आहे. अपेक्षा करताना त्यानं नात्याचं स्वरूप नीट समजून घेतलं पाहिजे. एखाद्याने कोणत्याही ठिकाणाशी, व्यक्तीशी किंवा वस्तूशी जास्त प्रमाणात जोडले जाऊ नये. जास्त प्रमाणात संबंध असेल तर ती व्यक्ती किंवा वस्तू निघून गेल्यावर तुम्हाला त्रास जास्त होतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.